भाजपचं हिंदुत्व बघा, भाजप सरकार हनुमान मंदिरावर बुलडोजर चालवणार. भाजप सरकारने मुंबईतलं हनुमान मंदिर हटवण्याची नोटीस काढली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी इशारा दिल्यानंतर फक्त चोवीस तासात भाजप सरकारने हनुमान मंदिरावरील कारवाईचा आदेश मागे घेतला. त्यानंतर भाजपचा नागडा पोपट किरीट सोमय्या तिथं आला तेव्हा दादरच्या शिवसैनिकांनी भाजपच्या या नागड्या किरीटला मंदिरातून हाकलून दिलं.
पण मुंबईमध्ये जे काही चाललंय ते सर्वांवर बारीक नजर आहे बरं का. आणि आज मला विशेषतः त्या दादरच्या सर्व तमाम शिवसैनिकांचे, त्या कडवट शिवसैनिकांचे आभार मानायचे. पण मूळ शिवसेना आता जागी होते, मूळ शिवसेना. आणि मूळ शिवसेना याचा अर्थ तुम्हाला कळतोय शिवसैनिकांनो, मूळ म्हणजे ती कडवट शिवसेना जी रस्त्यावर उतरणारी शिवसेना होती आणि शिवसेनेवर आवाज करणाऱ्याला अरेला कार्य करणारी ती शिवसेना होती. ती शिवसेना आता तुम्हा सर्वांना पुन्हा दिसणार आहे. पण तरी देखील आज त्या दादरच्या कडवट शिवसैनिकांचे आभार यासाठी मानतो, कारण एक नागडा पोपट, एक नागडा तिकडे दादरमध्ये ज्यावेळेस काल शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये ज्यावेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी दादरच्या त्या ब्रिटिशकालीन मंदिराबद्दल, त्या मंदिराबद्दल ज्यावेळेस उल्लेख केला, आज एक मुलुंडचा नागडा पोपट आज तिथे जातो आणि तिथे जाऊन त्याने जे काही करण्याचा प्रयत्न केलाय, जे काही वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केलाय, त्याचा समाचार शिवसैनिकांनी अगदी यथायोग्य घेतलेला आहे. आणि हा नागडा पोपट ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांच्या तावडीत सापडतो त्या त्यावेळेस पळून जाण्याचा चांगलाच प्रयत्न करत असतो, पण शिवसैनिक याला चांगलंच धरून ठेवत असतात. मला त्या तमाम शिवसैनिकांचे खरं तर आभार मानायचे ज्यांनी या नागड्या पोपटाला चांगलाच घेरून ठेवला होता. ही आहे शिवसेना स्टाईल आणि ही शिवसेना स्टाईल आता इथून पुढे तुम्हाला वारंवार पाहायला मिळणार आहे. शिवसैनिकांनो लक्षात घ्या, शिवसेनेला आता पुढची पाच वर्ष रस्त्यावर उतरून संघर्ष करायचा आहे आणि ज्या ज्या वेळेस शिवसेना संघर्षातून पुढे आली आहे त्या त्यावेळेस शिवसेना वाढली आहे. हा आजवरचा इतिहास आहे. संघर्षामध्येच शिवसेना वाढते, संघर्षामध्येच शिवसेना हा असा चार भिंतींमधला, एसी कंपार्टमेंटमधला किंवा एसी कार्यालयांमधला शिवसेना हा पक्ष नाही, तर शिवसेना हा कायम रस्त्यावर उतरून संघर्ष करणारा पक्ष आहे. आज ज्यावेळेस मी ते व्हिडिओज पाहत होतो, पण तरी देखील शिवसैनिकांना सांगतो, ज्या प्रकारे त्याला बाहेर काढण्यात आला, पोलिसांना सुद्धा सांगण्यात आलं त्याला बाहेर घ्या, पहिला त्याला बाहेर घ्या, तो काय, तो आत काय करतोय, त्याला जर मंदिराबद्दल बोलायचंय मंदिराबद्दल तो बोलू शकतो, पण उद्धव साहेबांबद्दल जर एक शब्द, चकार शब्द काढाल तर इथून जाणार नाही. आणि हा शिवसैनिकाचा शब्द आहे आणि हे आज पहिल्यांदा झालं नाही त्याच्या बाबतीत. ह्या अशा नागड्या पोपटांना जागेवर ठेचायची ताकद ठेवायची शिवसैनिकांनो. हे नागडे पोपट यांचे फणे असे वर येता कामा नये.
कारण पहा ना, ज्यावेळेस शिवसेनेवर ह्याने आरोप करायला सुरुवात केली होती, शिवसेनेच्या कित्येक नेत्यांवर आरोप करायला सुरुवात केली, आज ते आरोप करणारे सारेच्या सारे ह्यांच्या मांड्यांवर बसून ह्यांच्या उबदार मांड्यांची ती ऊब घेतायत, आज गोड लागतायत. विचार करा, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी नेमकं कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काय सांगितलं हो? हिंदुत्व, हिंदुत्वाबद्दल बोलता तुम्ही, दादरच्या दादरच्या शिव त्या मंदिराबद्दल तुम तुमचं हिंदुत्व दिसत नाही आम्हाला. ऐंशी वर्ष जुनं ते मंदिर असेल, ऐंशी वर्ष म्हणजे ब्रिटिश ब्रिटिशांच्या काळातलं स्थानिकांनी बांधलेलं ते मंदिर, रेल्वेच्या जमिनीवर जरी ते मंदिर असलं तरी विचार करा शिवसैनिकांनो, आज रेल्वेची जमीन जवळपास एकवीस ते बावीस एकर जमीन रेल्वेची ज्यावेळेस अदानींच्या घशात घातली घातली जाते त्यावेळेस नोटिशा पाठवल्या जात नाहीत. विचार करा कशा प्रकारे हे चाललंय सगळं. आज मंदिराला नोटीस पाठवली जाते, आज मंदिर हटवण्याची प्रक्रिया केली जाते, मग हे कुठलं हिंदुत्व? आज तुम्ही मला सांगायचं, मी तुम्हाला तीन ते चार उदाहरणं कायम सांगतो. आम्हाला भाजपाचं असं ते सिलेक्टिव्ह अप्रोच असलेलं किंवा भाजपाचं ते संधी साधू हिंदुत्व आम्हाला जमत नाही. काय म्हणतं भाजपाचं हिंदुत्व? भाजपाचं हिंदुत्व म्हणतं जर काश्मीरामध्ये जाऊन काश्मीरामध्ये तुम्हाला जर सरकार स्थापन करायचं असेल तर मेहबूबा मुफ्ती गोड लागते, आम्हाला चालतं, मग ती फुटीरतावादी का असे ना, आम्हाला मेहबूबा मुफ्ती गोड लागते. आता तुम्हाला दुसरं उदाहरण देतो आणि ही उदाहरणं या भाजपाच्या या संघोट्यांना ही विचारत जायची, या भाजपाच्या अंधभक्ताडांना विचारत जायची. दुसरं उदाहरण आहे का, मला सांगा, आज आपण दक्षिणेमध्ये ज्यावेळेस गोव्यामध्ये येता, दक्षिणेमध्ये गोव्यामध्ये तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये जायचं आणि हॉटेलच्या मेनू कार्डवर पाहायचं, तुम्हाला बीफचे ऑप्शन मिळतात गोव्यामध्ये, मणिपुरामध्ये. जर महाराष्ट्रामध्ये तुम्ही राज्य प्राण्याचा दर्जा देता आमच्या गोमातेला, मग गोव्यामध्ये आणि मणिपुरामध्ये जिथे जिथेही भाजपाची, आता दोन्ही ठिकाणी भाजपाची राज्य का इथे गोमांस का चालतं? मग महाराष्ट्रामध्ये खाता हा आणि गोव्यामध्ये म्हणजे माफ करा, महाराष्ट्रामध्ये माता आणि गोव्यामध्ये जाऊन खाता, हे तुमचं सिलेक्टिव्ह हिंदुत्व. शिवसेना अशा बेगडी हिंदुत्वाला मानत नाही. शिवसेना याला बेगडी हिंदुत्व म्हणते. आज ज्या वेळेस त्या नागड्या पोपटाचा शिवसैनिक समाचार घेत होते, त्यांच्या डोळ्यामध्ये मला ती आग दिसत होती शिवसैनिकांनो, आणि ही आग कायम राहिली पाहिजे. शिवसेनेच्या शिवसैनिकांमध्ये ती आग, त्यांच्या डोळ्यातली आग पाहून समोरचा तिथेच भुईसपाट झाला पाहिजे. हा जो हातामध्ये भगवा दोरा घातलेला आहे ना, हा दोरा नाहीये, कडवट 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 निष्ठावंतांचं शिवबंधन आहे शिवसैनिकांनो. या शिवबंधनामध्ये एक ताकद आहे आणि ही ताकद तिथे समोरासमोर सुद्धा दिसली पाहिजे. आज भिडले शिवसैनिक, आज भिडले आणि पळून जावं लागलं त्याला, पळून. पोलिसांच्या संरक्षणामध्ये राहतो हा, पोलिसांच्या. शिवसैनिकांना असं ऐरागैरा समजू नये, लुच्चा पुच्चा समजू नये. शिवसैनिक हे म्हणजे मेलेल्या आईचं दूध पिलेले नाहीयेत, हे वाघिणीचं दूध पिलेले आहेत, लक्षात घ्या. आणि शिवसेनेला हिंदुत्व शिकवू नये. यांनी रझाकारांची मतं घेतली. शिवसैनिकांनो, विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये या भाजपाने सव्वीस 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 सव्वीसचा आकडा निवडून आणण्यासाठी पाच आमदार निवडून आणले. यांच्याकडे पुरेसं संख्याबळ नव्हतं, एकशे तीन आमदारांची यांची संख्या होती. तुम्ही मला सांगा, हे एकशे तीन आमदारांच्या संख्येवर पाच आमदार निवडून आले कसे? समाजवादी पक्षाच्या अबू आझमीचं मत घेतलं, रईस शेखचं मत घेतलं, एम I एमची दोन मतं घेतली, एम I एमची. हे रझाकारांची मतं घेणारी ही औलाद, ही भाजपाची कमळी, ही आम्हाला हिंदुत्व शिकवणार? तुम्ही नवाब मलिकाचं मत घेतलं, जिशान सिद्दीकीचं मत घेतलं, हसन मुश्रीफाचं मत घेतलं, अब्दुल सत्ताराचं मत घेतलं, तुम्ही शिवसेनेला हिंदुत्व शिकवणार? आज बांगलादेशामध्ये ज्यावेळेस हिंदूंवर अनन्वित अत्याचार होतोय, डिप्लोमॅटिक पद्धतीने काहीच करायचं नाहीये. मी मागेही सांगितलं, याला बेगडी हिंदुत्व म्हणतात. डिप्लोमॅटिक पद्धत म्हणजे बांगलादेशच्या सरकारवर दबाव आणायचा, बांगलादेशची नरडी दाबायची आणि प्रत्येक हिंदूला कसं संरक्षण तिथे मिळेल याचा विचार करायचा. हे सोडलं, यांनी सावंतवाडीत मोर्चे काढायचे, यांनी मुंबई महाराष्ट्रामध्ये कुठल्या छोट्या छोट्या गावांमध्ये मोर्चे काढायचे, जिथे जिथे राजकारण साधता येईल आक्रोश मोर्चे काढतात. अरे छी, थू तुमच्या जिंदगीवर. तुम्ही सरकारांमध्ये आहात, मोर्चे कसले काढताय? डिप्लोमॅटिक पद्धतीने घ्या, नाड्या आवळा, आर्थिक नाड्या आवळा बांगलादेशच्या, बंद करा क्रिकेट. कशा आर्थिक नाड्या आवळल्या जातात बघा, क्रिकेटमधून बांगलादेशला परकीय चलन मिळत असतं, आर्थिक नाड्या आवळा. बांगलादेशचा कापूस बंद करा, बघा कसे त्यांचे इंडस्ट्रीज बंद होतात, कसा गारमेंटचा व्यवसाय ठप्प होतो. चौऱ्याण्णव टक्के कापूस भारतातून जातो, एकट्या भारतातून स्वस्तातला कापूस जातो. बंद करा, नाड्या आवळून टाका त्यांच्या, खाद्यतेल बंद करा स्वस्तातली भारतातून जाणारी. हे सगळं ज्यावेळेस बंद कराल ना, त्यावेळेस बांगलादेशचं चलन बघा कसं खाली येत आहे, बांगलादेशचे उद्योगधंदे बघा कसे ठप्प होत आहेत. नाही दुसऱ्या दिवशी बांगलादेशचा स्टॉक एक्सचेंज खाली आला तर बघा भारताचा व्यापार बंद होईल. तेव्हा ज्यावेळेस अशा नाड्या फिट कराल ना तुम्ही शिवसैनिकांनो, लक्षात घ्यायला डिप्लोमॅटिक पद्धत म्हणतात आणि डिप्लोमॅटिक पद्धतीनेच ह्या सगळ्या गोष्टी होतात. हे असं मोर्चे काढून इकडच्या गावांमध्ये, इकडच्या अशा गल्ल्या गुल्ल्यांमध्ये मोर्चे काढून त्या देशांवर प्रेशर येत नसतो. आज बांगलादेशाच्या मंदिरांवर हल्ले होतात आणि हे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवता, हे याला बेगडी हिंदुत्व म्हणतो आम्ही, बेगडी हिंदुत्व. तुमचं हिंदुत्व फक्त निवडणुकांच्या काळापुरतं असतं. तुमच्या हिंदुत्वाने फक्त निवडणुकांच्या काळापुरतं कटेंगे बटेंगे करायचं आणि नंतर एकसाथ खाएंगे म्हणायचं, याला म्हणता येत नाही, याला हिंदुत्व म्हणता येत. शिवसेना कधीही अशा बेगडी हिंदुत्वावर जगत नाही. शेंडी जानम्याचं हिंदुत्व शिवसेनेला मंजूर नाही. शिवसेना हा कडवट हिंदुत्ववादी पक्ष आहे, पण शिवसेना हा सर्वसमावेशी पक्ष आहे, लक्षात घ्या.
या असल्या या भाजपाच्या चिल्लर नेत्यांनी आम्हाला शिकवू नये. याचे व्हिडिओ पाहिले असाल ना आपण सर्वांनी, या नागड्या पोपटाचे व्हिडिओ पण सर्वांनी पाहिले असाल. ठीक आहे, आपण घेऊ याचा वेगळ्या वेगळ्या वेळेस समाचार घेऊ. शिवसैनिकांनो, हे मनगटी लढायांचे नाहीत हो. ही कमळी कधी शिवसेनेशी कधी मुकाबला करू शकत नाही. मनगटी लढायांची जर परिस्थिती असती ना तर शिवसेनेची मुकाबला करण्याची ताकद कोणाची नाही. आज दादरच्या शिवसैनिकांच्या तावडीत तुम्ही सापडलात आणि या दादरच्या शिवसैनिकांच्या नादाला लागायची कधी कुणी हिंमत करू नये. खरं तर आज अनेक गोष्टी आहेत, मी तुम्हाला यांचं आणखी एक उदाहरण देतो. यांनी शेख हसीनाला महा भारतात ठेवलं. खरं तर या सगळ्यांचा जो राग काढला जातोय हिंदूंवर, त्या शेख हसीनाची यांची एवढी जवळकी, त्याचा राग जो तिकडच्या हिंदूंवर काढला जातोय बांगलादेश सरकारतर्फे. आता शेख हसीनाने तिकडे काय कांड केले असतील नसतील याच्याशी मला काही घेणं देणं नाही, पण जर हल्ले हिंदुत्वावर होत आहेत, जर हल्ले हिंदूंवर होत आहेत, एवढी तुमची जवळकी कशाला पाहिजे? किती राजदूत हकलले तुम्ही, किती डिप्लोमॅटिक पद्धतीने तुम्ही हे हँडल केलं, नाही केलं.